तर आत्ता मी हॉटेल्समधून सर्व आमच्या बॅगाज वगैरे सगळं घेऊन मी गाडीमध्ये सेट केलं आहे. तर आत्ता आपल्याला विजन पण एकदम क्लिअर राहतं. पावसामुळे खूप अ, काचेवरती चिखल उडतो. ते ड्रायव्हिंग बऱ्यापैकी एटी एटी अबोव पण स्पीड जातो. मस्त छान अशी ओव्हरटेक करते गाडी. तर मित्रांनो, बराच मोठी नदी लागलेली आहे आणि त्याच्या तर मित्रांनो, रस्त्यावरती खूप पाणी आणि खूप विजन कमी आहे पावसामुळे. तर कधी ट्रक आणि बसचा प्रचंड थरार. पण इथे इथे मी एक गोष्ट खास सांगू इच्छितो, टाटा नॅनोने कमाल केली. अशा परिस्थितीत देखील नॅनोचा परफॉर्मन्स खूप स्मूथ होता. मी खूप कॉन्फिडंट होऊन ड्राईव्ह करत होतो, कारण मला माहिती होतं आजचा प्रवास इझी नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता, जबरदस्त अशी मोठी नदी आहे.
आहे नर्मदा नदी, नर्मदा नदीवरच्या पुलावर.
तर ही तिकडून ओंकारेश्वर. सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आत्ता मित्रांनो, आता आपण पुन्हा परतीचा प्रवास सुरू करणार आहोत Ujjain ते Pune. तर काल आपण छान असं महादेवांचं दर्शन घेतलं आणि थोडंफार उज्जैनमध्ये फिरलो, पण फार काही फिरता नाही आलं कारण पाऊसच सुरू झालं आणि थांबायचं काही नावच नव्हतं घेत. आणि आता देखील पाऊस सुरू आहे, आता थोडासा कमी आहे. तर आत्ता मी हॉटेल्समधून सर्व आमच्या बॅगाज वगैरे सगळं घेऊन मी गाडीमध्ये सेट केलं आहे. तर आत्ता आपल्याला लगेचच प्रवास सुरू करायचा आहे. आणि ज्यांना खरंच लाँग ड्राईव्ह आणि रोड ट्रिप खरं आवडतात तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला टाटा नॅनोचा परफॉर्मन्स देखील ह्या व्हिडिओमध्ये छानपैकी बघायला मिळणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपण प्रवास सुरू केलेला आहे. जस्ट आपण हॉटेलमधून कार आपली पार्किंगमधनं काढून आपण ह्या त्या सर्व्हिस रोडला लागलेलो आहोत आणि आता प्रवास देखील सुरू केलेला आहे.
नगर वाजलेत बरोबर सहा वाजून पन्नास मिनिटं.
तर पहाटे बरोबर आता आपण प्रवास सुरू केलेला आहे सहा वाजून पन्नास मिनिटांनी आणि आपल्याला लवकरात लवकर पोहोचण्याचा टार्गेट असणार आहे पुण्यात, कारण आपल्याला दुसऱ्या दिवशी माझंही ऑफिस आहे आणि माझ्या वाईफचं देखील. तर त्या हिशोबाने थोडंसं गाडी देखील आपल्याला आता पळवावं लागणार आहे. तर हे आहे महाद्वार आणि आपल्याला आता इथून लेफ्टकडेच घेऊन मेन रोडला आपल्याला लागायचं आहे. तर बघू आता आपल्याला कसा प्रवास होणार आहे, पाऊस कसा असणार आहे, कारण पावसाचं वातावरण तर जबरदस्त आहे इकडे आणि रात्रभर पाऊस सुरू होता. तर आम्ही फार काय रात्री लाईटली असं डिनर केलं आणि रूममध्ये येऊन छान असा एक मूवी बघितला. तर छान असं झोप पण देखील झालेली आहे. तर आता छान असा रस्ता आपल्याला लागलेला आहे. तर जेवढा आपल्याला चांगला रस्ता लागतो तर तेवढं आपल्याला अंतर देखील लवकरात लवकर कव्हर करण्याचा देखील माझा टार्गेट असणार आहे. आज आपल्याला ॲव्हरेजच्या मागे नाही तर मला पोचण्याच्या हिशोबाने थोडी गाडी ड्राईव्ह करायची आहे. तर ऑलमोस्ट आपली एटी एटी प्लस गाडी असणार आहे. तर आत्ता मॉर्निंगला थोडंसं मी निघताना जेव्हा हॉटेलमधून सुरुवातीला काही किलोमीटर्स मी फार गाडी फास्ट पळवत नाही, कारण एक रिदममध्ये आल्यानंतर गाडी मात्र स्पीड चांगला मी पकडतो आणि गाडी देखील त्या हिशोबाने मी चालवतो. आणि स्ट्रॅटेजी पण आखावी लागते की आपल्याला आता लाँग ड्राईव्हसाठी जी वेळ आहे, डेस्टिनेशन कुठे कुठपर्यंत आहे, त्या हिशोबाने आपल्याला टार्गेट करूनच गाडी पळवावी लागते. हे असं ब्रिज आहे, ह्याच्या खाली रेल्वे ट्रॅक आहे. तर मित्रांनो, आपण इंदोरच्या आसपास आलेलो आहोत आणि थोड्याच वेळात आपण इंदोर क्रॉस करून पुढे जाणार आहोत. छान असे रस्ते आहेत इथले, तर गाडी ड्राईव्ह करायला मजा येते. एन एच फिफ्टी टूवरती आपण प्रवास करतोय. छान असं आता आपली गाडी ओव्हरटेक करून जाते आणि छान असं सकाळचं वातावरण, पण पावसाचंच वातावरण आहे. मध्ये मध्ये पाऊस बऱ्यापैकी आम्हाला मिळालेला आहे आणि छान अशी आता आपण मिडल रेन मिडल लेन पकडलेली आहे. मस्त गाडी पण छान अशी रिदममध्ये आलेली आहे आणि छान अशी पळते. डाव्या साईडचा ट्रक बऱ्यापैकी असं ओव्हरलोड दिसतोय. अशा ट्रकची तर खरंच खूप बाजूने जाताना थोडीशी भीती पण वाटते, कारण अचानक काय अंग येते की काय गाडीवरून खाली आपल्या. तर अशा बऱ्यापैकी अशा ट्रकच्या मी जरा बऱ्यापैकी पुढेच जातो आणि बऱ्यापैकी ह्या रस्त्यावरती मला महाराष्ट्रातील पण व्हेकल्स खूप दिसत आहेत, म्हणजे ट्रान्सपोर्टचे पण असेल किंवा अशा प्रायव्हेट कार्स, कॅब. तर बऱ्यापैकी लोकांचं याचं आहेच, म्हणजे महाराष्ट्र ते एम पी, दिल्ली, आग्रा या साईडला. तर छान असं आपल्याला पहाटेचा नजारा, वातावरण झालेलं मस्त असं आपल्याला ड्राईव्ह करायला पण मजा येते मला अशा रस्त्यांवरती. जेव्हा गाडी नॅनो ओव्हरटेक करून जाते तर आजूबाजूच्या कार्सना देखील थोडासा विचारात पडतात की नक्की कुठली गाडी आहे. पण नॅनोमध्ये एवढी पॉवर आली कुठून आणि छानपैकी अशी हायवेवरती रनिंग करते आणि बऱ्यापैकी मोठमोठ्या गाड्यांना देखील ओव्हरटेक करून पुढे जाते. तर बाकीच्या कारची काही स्पीड काही कमी नाही आहे, त्यांचीही जबरदस्त आहे, पॉवरही जबरदस्त आहे. तर थोड्याफार ड्रायव्हिंग स्किलवरती पण काही गोष्टी डिपेंड असतात आणि थोडंसं मला बराच पल्ला गाठायचा आहे, त्या हिशोबाने मला त्या पद्धतीने गाडीची स्ट्रॅटेजी जी आहे प्र प्रवासाची सुरू आहे तशा पद्धतीनेच माझं गाडी चालवणं आणि अ, प्रत्येक गोष्टीचा मी अ, बारकाव्याने आणि प्रिकॉशन घेऊनच गाडी चालवते, की समोरची कंडिशन आता समोर तुम्ही बघू शकता की आता थोडंसं ट्रॅफिक झालेलं आहे. तर आपल्याला सेफली डिस्टन्स ठेवूनच आपल्याला गाडी चालवायची आहे. आता इथे देखील अ, गाड्या बऱ्यापैकी आता स्लो होतात, कारण पुढचे व्हेकल मोठे स्लो आहेत. तर आपण पण देखील आपली गाडी थोडी स्लो करायला हवी. त्या पद्धतीने मी देखील माझी कार स्लो केली आणि समोरच्या गाडीला आता ओव्हरटेक करायचं आहे, पण मी बऱ्यापैकी हॉर्न दिलं, त्यांना अलर्ट केलं की ऑलरेडी मी पुढे आलेलो आहोत. इथे देखील आता बस थांबले, तर थोडी आपली गाडी स्लो केली, कारण मला माहिती आहे की पुढे आता आपल्याला रस्ता फार कमी आहे. तर त्या पद्धतीने जर फास्टमध्ये गाडी असेल तर थोडंसं अवघड जातं की आपल्याला कंट्रोल करायला. तर समोर जर थोडीशी ट्रॅफिक दिसली तर अलीकडेच गाडी स्लो ठेवून ती स्लोच ठेवावी जोपर्यंत रस्ता पूर्ण क्लिअर आपल्याला होत नाही. तर मित्रांनो, गाडीची काच साफ करण्यासाठी पाण्यामध्ये मी विंडशील्ड साफ करण्याचे छान असं एक टॅबलेट देखील टाकली आहे. त्याच्यामुळे गाडीवरती किती चिकट डाग असेल तरी पटकन निघतात आणि विजन पण एकदम क्लिअर राहतं. पावसामुळे खूप अ, काचेवरती चिखल उडतो. तर आता ते टॅबलेट टाकल्यामुळे माझं खूप त्याला हेल्प होते, लगेच क्लीन होते काच. तर छान पुन्हा आता वातावरण पावसाचं झालं आहे आणि पण पाऊस जबरदस्त आहे. तर या पावसामध्ये देखील आपली ड्रायव्हिंग सुरू आहे आणि नॅनोकडे गाडी चालवताना छान अशी ग्रीप देखील टायरची पकडली, कारण नुकतेच मी टायर नवीन टाकले होते ब्रिस्टॉनचे. छान परफॉर्म आहे आता ह्या पावसात देखील, कारण बऱ्यापैकी स्लिपरी रोड असतो पावसामुळे. तर छान ग्रीप घेतली पा टायर्सने, अजिबात अनकॉन्फिडन्स की वाटत नाही, छान असं कॉन्फिडन्सच वाटतो गाडी चालवताना. तर बघू शकता पहिली पावसातली ड्रायव्हिंग बऱ्यापैकी एटी एटी अबोव पण स्पीड जातो. मस्त छान अशी ओव्हरटेक करते गाडी. तर मित्रांनो, बराच मोठी नदी लागलेली आहे आणि त्याच्यावरती हा ब्रिज, छान असा ब्रिज आहे आणि चांगला असा मोठा आणि लाँग डिस्टन्स ब्रिज आहे.
तर मित्रांनो, रस्त्यावरती खूप पाणी आणि खूप विजन कमी आहे पावसामुळे, तर कधी ट्रक आणि बसचा प्रचंड थरार. पण इथे मी एक गोष्ट खास सांगू इच्छितो, टाटा नॅनोने कमाल केली. अशा परिस्थितीत देखील नॅनोचा परफॉर्मन्स खूप स्मूथ होता. मी खूप कॉन्फिडंट होऊन ड्राईव्ह करत होतो, कारण मला माहिती होतं आजचा प्रवास इझी नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता की टू व्हीलर असताना आपली नॅनो पट्टीशी ट्रक आणि टू व्हीलरच्या मधनं निघून गेली. तर नॅनोचा हा एक मोठा ॲडव्हान्टेज आहे, छोटी जागा लागते. तर मित्रांनो, थोडा आपण ब्रेकफास्ट करू आणि पुन्हा प्रवास सुरू करू. चला तर आता आपण ब्रेकफास्ट करून घेऊ.
मित्रांनो, मी अमोल सोनकर स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण जर्नी स्टार्ट केली होती सकाळी जवळपास सहा पन्नासला आपण त्या जे आपण स्टे केलं होतं त्या हॉटेलमधनं आपण निघालो आणि आपण आपल्या इंदोरकडून आता आपण एन एच फिफ्टी टू ह्या हायवेवरनं आता प्रवास करतो आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की आपल्याला अजून बारा तास चार मिनटं टायमिंग दाखवतो आहे, पाचशे एकाहत्तर किलोमीटर. तर आज थोडासा रूट आपल्याला थोडा चेंज करायचा आहे. तर आजच्या रूट आपण शक्यतो आपण आज अहिल्यादेवी नगर तर औरंगाबादकडनं तिकडनं त्या रूटनं जायचा आपण प्रयत्न करणार आहोत, थोडासा नवीन रूट. तर येताना आपण नाशिककडनं आलो, तर जाताना त्या मार्गे आता जाऊ. तर इथे असं काय आम्ही थांबलो होतो, जबरदस्त पाऊस आहे. पाऊस काय निघाल्यापासून सुरूच आहे, थांबायचं नावच घेत नाही. चला तर मग आता नाश्ता तर झाला इथे, आता आपण पुढचा प्रवास सुरू करू.
तर मित्रांनो, आपल्याला पुन्हा एक मोठा नदीवरचा ब्रिज लागला, ते ही आहे नर्मदा नदी आणि जबरदस्त अशी मोठी नदी आहे.
नर्मदा नदी आहे, नर्मदा नदी, नर्मदा नदीवरच्या पुलावरचा प्रवास.
तर ही तिकडून ओंकारेश्वरून ही नदी तिकडून येते आणि ही बऱ्यापैकी पश्चिमेकडे जाणारी ही एकमेव नदी आहे की त्या साईडला तिचा प्रवाह जातो. तर बरीच मोठी नदी आहे, तुम्ही बघू शकता की बऱ्याच.
ओंकारेश्वर रोड आहे.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही हायवेवरती पुन्हा एकदा गाडी एकदम कडक परफॉर्मन्स देताना छान अशी गाडी स्पीड पकडलेली आहे आणि या पावसात देखील गाडी जबरदस्त असं स्पीड घेते आणि एक छ-, छोटासा ब्रिज लागलेला आहे.
तर मित्रांनो, थोडीशी गाडी आपल्याला स्लो झालेली दिसतात पुढे, तर अलीकडूनच आता आपण गाडी आपली स्लो करू. आणि हो, गर्दी तर थोडीशी आहे, कारण मोठे व्हेकल्स असल्याकारणाने तर गाडीचे डायव्हर्जन घेताना गाड्या बाकीच्या स्लो होतात, कारण समोर पण एक ट्रक आहे, त्यामुळे गॅप्स बारक्या गाड्या काढून जात आहेत दोन्ही ट्रकच्या मध्ये. तर आता आपल्याला पुढचं विजन क्लिअर झाल्यानंतर पुन्हा आपल्याला गाडीला स्पीड आपल्याला मेंटेन ठेवायचा आहे. तर थोडं आपल्याला प्रिकॉशन घेऊन ह्या सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करूनच गाड्या ड्राईव्ह करायच्या अशा मोठ्या हायवेजवरती. आणि बरेचसे ट्रान्सपोर्टचे व्हेकल जास्त आहेत ह्या रस्त्यावरती, कारण असं गोष्ट आहे की ट्रान्सपोर्ट जर आहे तरच आपल्या सगळ्या गोष्टी ज्या आपल्याला आहेत त्या ह्या ट्रान्सपोर्टवरतीच डिपेंड आहेत. तर ही आपली ट्रान्सपोर्ट पण ही खूप मोठी इंडस्ट्री आहे आणि खूप मोठे ट्रान्सपोर्टची लिंक आहे, कारण ट्रान्सपोर्टवरतीच आपलं बऱ्यापैकी आयात निर्यात होत असते इंटरनल आपल्या ज्या देशामध्ये. तर ह्यांच्यामुळे खूप आपल्याला गोष्टी सोप्या होतात आपल्यापर्यंत यायला बऱ्याचशा वस्तू. पण हॅट्स ऑफ ह्या ड्रायव्हरसाठी, कारण चेष्टा नाही आहे, कारण चार चार पाच पाच दिवस, आठवडा आणि महिना महिना लोकं बाहेर असतात, ट्रान्सपोर्टवाले ट्रक्स वगैरे हे जे चालवणारे ड्रायव्हर्स, आणि खूप कमी पगारामध्ये ते काम करतात. तर खरंच त्यांच्यासाठी एक नक्कीच अभिमान वाटतो यांच्याबद्दल की एवढं सोपं नाही आहे, कारण शेवटी हे रिस्क असणारं फॅक्टर असलेला हा जॉब आहे. तर मित्रांनो, आता आपण ह्या टोल नाक्यावरती आलेलो आहोत आणि इथून पुढे आपण महाराष्ट्र बॉर्डरमध्ये एंट्री करणार आहोत. मध्य प्रदेशची एंट्री आपण एक्झिट करणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण नाही आहे आणि मला पाऊस तसं वातावरण थोडंफार आहे पण पाऊस नाही आहे, कारण मध्य प्रदेशमध्ये खूप पाऊस आम्हाला मिळाला, पण आता महाराष्ट्रामध्ये एंट्री केल्यानंतर पाऊस ना के बराबर आहे आणि छान अशी गाडी आपली परफॉर्म करते. नाईस, असं एक्सपेक्ट केलं नव्हतं की टाटा नॅनो ह्या लेवलला सुद्धा गाडी छान अशी परफॉर्म करते.
आणि माझा खरंच माझ्या व्हिडिओमध्ये हाच प्रयत्न असतो की मी खास करून रिअल जी ड्राईव्ह आहे तीच मी प्रेझेंट करायचा इथे प्रयत्न करत असतो की खरं टाटा नॅनोची ताकद काय आहे ती लोकांपुढे यावी आणि त्या पद्धतीने मी गाडी जी आहे ती चालवत आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी मी नेत आहे. तर माझ्या चॅनलचे वैशिष्ट्यच ते आहे की मी जी गाडी आहे ती खरं कशा पद्धतीने आपण कुठल्या कंडिशनला आणि कुठपर्यंतही जाऊ शकते त्याचंच दाखवायचा आपण प्रयत्न करतो. आणि आपल्या कोकणासारख्या पश्चिम भागामधील जे काही वेस्टर्न घाट आहेत ते देखील ही गाडी सहजरित्या चढते आणि हायवेवरती तर काय विचारायची सोय नाही. तर खरंच टाटा नॅनोबद्दल मी माझ्या प्रतिक्रिया नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमार्फत शेअर करेन की माझा एक्सपिरियन्स कसा आहे. पण तुम्ही देखील बघू शकता आणि आपली कुठल्याही प्रकारची हे नाही आहे की एडिटिंग करून आपण काहीतरी स्पीड वाढवून दाखवलं आहे. तर हे रिअल ड्राईव्ह एक्सपिरियन्स हा माझा असतो. तर मित्रांनो, पण थोड्या वेळाने आपण धुळ्यामध्ये पोचू. इथून साधारण पन्नास किलोमीटर पुढे धुळे आहे. तर मित्रांनो, आपण धुळ्यामध्ये एंट्री केलेली आहे, धुळे सिटी. तर मित्रांनो, मला ह्या प्रवासामध्ये रोडची कंडिशन जी मिळाली ते एकदम सुपर मिळाली. त्यामुळे मला गाडी चालवताना कुठला त्रास पण वाटला नाही आणि जे काही टार्गेट आहे ते पण मला अचीव करण्यामध्ये लवकरात लवकर करेन अशी मला कॉन्फिडन्स पण येत आहे. तर मित्रांनो, इथे वरती फिफ्टी फोर किलोमीटर संभाजीनगर आहे आणि इथून पुढे आता आपण चाळीसगाव क्रॉस करून आपण पुढे संभाजीनगरमध्ये पोहोचू. तर मित्रांनो, आपल्याला पुणे ते Ujjain प्रवास करताना याच ठिकाणी पाऊस आपल्याला बऱ्यापैकी चांगला लागले होता आणि ज्यांनी कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी देखील Pune ते Ujjain असा देखील आपला ट्रॅव्हल ब्लॉग जो आहे तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की पहा.
जास्त पाऊस पडलेला. Don't drink and drive, toll road आरंभ. टोलवाले चांगले रोड पाहिजे तर टोल पण द्यायला पाहिजे.
नाईस, सुपर सुपर रोड एकदम. काय रोड कंडिशन आहे ना, एकदम क्लास, मस्त. काय रस्ते आहेत. तर मित्रांनो, आता खरंच भूक लागली आणि आता हॉटेल बघून चांगलं जेवायचं. मगाशी मागे आम्ही थांबलो एक दोन ठिकाणी, पण एक ठिकाणी तर लवकर तयार नाही होणार म्हटले, तासभर थांबावं लागेल आणि तेवढा टाईम मला वेस्ट करण्यात काही आत्ता मला तरी पॉईंट वाटत नाही.
तर नमस्कार मित्रांनो, तर मध्ये आता जरा थांबलो आहे. आता धुळ्याच्या पुढे चाळीसगाव रोडला मी आलो. पुढे चाळीसगाव आहे साधारण काही पस्तीस एक किलोमीटरवरती. तर मगाशी पावणे बारा वाजता मी थोडा पेट्रोल फिलअप केलं आणि थोडी तर थोडं टायरमध्ये हवासुद्धा चेक केली, थोडा एअर प्रेशरसुद्धा चेक केला. आणि आता आपण एक असा छान असं एन एच फिफ्टी टूच आहे हा पण मुंबई आग्रा रोड, छान आहे हायवे. तर आजूबाजूचा हा नजारा. आपल्या इथं थोडीशी गाडी आहे, थोडीशी पाय मोकळे करायला थांबलो. आणि सांगायचं झालं तर सकाळी आम्ही सहा पन्नासला उज्जैनवरनं निघालो आणि जवळपास आता तीनशे सत्तर किलोमीटर मी गाडी चालवले. तर अजून चारशे पाच किलोमीटर अजून दाखवतो आहे घराचा डिस्टन्स. तर तो पण आपल्याला आता कव्हर करायचा आहे. तर जवळपास आठ तासाचा प्रवास आहे. तर सांगायचं जर माझा एक्सपिरियन्स असा झाला की खरंच टाटा नॅनो एकदम बेस्ट गाडी आहे. खूप भारी वाटलं टाटा नॅनोची. त्यामुळे मी रतन टाटांचे जे भावना होत्या गाडीबद्दल की त्यांना एवढं का मनाला वाटत होतं, कारण त्यांची जी इंजिनिअरिंग आणि बनावट आहे ना, एक्सलंट, एकदम भारी वाटलं ना गाडी चालवताना. अजिबात थकवस म्हणजे असं थकल्यासारखं वाटत नाही आहे. आणि गाडी इतकी जबरदस्त पळते रस्त्याला आणि स्टेबल राहते ना. ऐंशी नव्वदचं कॉन्स्टंट स्पीड आहे, शंभरपर्यंत पण जाते. इतकी परफेक्ट गाडी आहे ना आणि पळते खरंच म्हणजे जबरदस्त. फॅन झालो मी गाडीचा. म्हणजे आता इतक्या वर्षी चालू आहे, पण एवढी लांब ट्रिप मारली ना मी. जाताना जवळपास आठशे किलोमीटर आणि हाही जवळपास आठशे किलोमीटरचा पल्ला आहे. पण गाडीने जी साथ दिली ना, एक्सलंट, एक नंबर दिलेली आहे. तर आता थोडासा थांबलो रेस्ट घेण्यासाठी. तर आता पुन्हा थोडं जेवणासाठी हॉटेल बघायचं, पण छानसं असं हॉटेल पण दिसत नाही आहे. आणि मगाशी पाऊस पण खूप आला, त्याच्यामुळं जरा पावसाचं वातावरण आहे सगळीकडे. तर जवळपास आम्हाला धुळ्याच्या पुढे आल्यानंतर पाऊस हा जरा थांबलेला दिसला आहे. चला तर आपण पुन्हा भेटू एका लंच ब्रेकला.
तर मित्रांनो, इथे आम्ही जेवणासाठी थांबलो एका हॉटेलमध्ये आणि जेवण पण छान होतं आणि पटकन आम्हाला मिळालं. तर छान असं ते जेवण झाल्यानंतर चांगली एनर्जी वाटली. छान असं ऊन पडले आणि बऱ्यापैकी पावसाचं वातावरणानंतर आत्ता एकदम छान असं ऊन पडल्यामुळे खूप छान पण वाटते. तर आपण पुन्हा आपला प्रवास सुरू करू. हे रस्त्याच्या अपोजिट डायरेक्शनमध्ये होतं, थोडा रस्ता मी क्रॉस करून ह्या साईडला आलो. तर मित्रांनो, आत्ताच आपण जेवण करून पुन्हा प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि खूप फ्रेश वाटते आणि छान असं ऊन देखील आता आलेलं आहे. तर पुन्हा ड्राईव्ह करायला एनर्जेटिक फील होतं आहे. तर मित्रांनो, आपण थोड्याच वेळात चाळीसगावमध्ये पोहोचणार आहोत आणि इथला हायवेज देखील खूप स्मूथ आहे.
गाडीचं स्पीड मी बऱ्यापैकी नाईंटी या दरम्यानच ठेवलेलं आहे. तर मॉर्निंगपासून जर ॲव्हरेज गाडीचा बघितला स्पीडोमीटरवरती तर मला अबाव ट्वेंटी फाय ट्वेंटी सिक्सच्या दरम्यान होता.
ठाण्याला पाऊस नाही वाटते आज.
तर आत्ता देखील एक ट्वेंटी फायचा ॲव्हरेज मला दिसत आहे आणि तोही छान असा ए सीमध्ये दिसतो आहे आणि रोड पण चांगली कंडिशन असल्यामुळे ॲव्हरेज पण चांगला मला इथे बघायला मिळतो आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला इथून पुढे कन्नड घाट लागणार आहे, तो चढून आपल्याला संभाजीनगरमध्ये आपण पोहोचणार आहोत.
कोकणातले घाट.
कन्नड घाट.
तर मित्रांनो, आपण आता हा घाट चढायला आपण सुरुवात केलेली आहे. टाटा नॅनोचं स्पोर्ट्स मोड मी आता ऑन केलेला आहे. छान अशी आता गाडी आपली चढताना दिसत आहे. तर मित्रांनो, या घाटावरून आजूबाजूची सिनेरी आहे ती देखील खूप छान दिसते आणि असं खूप छान असा घाटाचा परिसर आहे. तर मित्रांनो, आता इथे मी गाडी थोडी बाजूला घेतो आणि येथील सिनेरी जरा बघण्याचा आनंद घेतो आणि तुम्ही देखील या व्हिडिओमार्फत ही सिनेरी एन्जॉय करा. तर मित्रांनो, या पुढील प्रवास आपण पुढच्या भागात बघणार आहोत. जे कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.